आज इथे मी पटकन होणारी झटपट होणारी दुधी भोपळ्याची भाजी आणि त्याच्या सालींचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने केलेला आहे, जरूर करून बघा. तर ही दुधी भोपळ्याची झटपट होणारी भाजी आणि हा ठेचा कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, पूर्वा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अतिशय सोपी पद्धत आणि अतिशय सोपी रेसिपी आज बघणार आहोत. तर आजची सरळ साधी सोपी रेसिपी पटकन सुरू करूयात. आपण छानपैकी अशी दुधी भोपळ्याची सरळ साधी सोपी भाजी बघणार आहोत, जी की तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता किंवा नवऱ्याला सुद्धा डब्यात देऊ शकता आणि अतिशय सोप्या पद्धतीने बघणार आहोत आणि बेसिक मसाले वापरून खूपही तामझाम न करता ही रेसिपी भाजीची आज आपण बघणार आहोत आणि त्याच्यासोबतच आपण त्याच्या सालीचा ठेचा देखील बघणार आहोत. तर इथे एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा मी मधलं थोडंसं बी काढून असा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे त्याची सालं देखील काढून घेतलेली आहेत. तर पण भाजी चिरल्या चिरल्या आपण पटकन फोडणीला टाकायची आहे, कारण थोडा वेळ जरी जास्ती दुधी बाहेर राहिला तर तो काळा पडण्याची शक्यता असते. म्हणून आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊयात. तर इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये साधारण 2 चमचे 2 टेबलस्पून इथे मी तेल घालतीये. तेल आधी छान गरम होऊन देऊयात आपण. तेल छान गरम झालं की आता यामध्ये एक तेजपत्ता किंवा तमालपत्र घालतीये. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये 2 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या. त्यानंतर हे थोडंसं आपण फ्राय करून घेऊयात, जास्ती फ्राय नाही करायचं. आता यामध्ये घालतीये मी 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर मोहरी तर छानपैकी अशी तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये पाव चमचा हिंग घालतीये. त्यानंतर यामध्येच घालतीये आता मी अर्धा चमचा जिरे मस्त. आणि मोहरी छान तडतडली, हे सगळे मसाले घालून झाले की यामध्ये आता घालतीये मी बारीक चिरलेला लसूण. साधारण 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या मी बारीक बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लसणाची पेस्ट किंवा आलं लसणाची पेस्ट जरी घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मस्त. आणि थोडासा गुलाबीसर रंगावरती आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे. आता लसूण थोडासा परतून झाला की यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला जो भोपळा आहे, दुधी भोपळा, हा घालून घेऊयात.
मिक्स करून घेऊयात छान. हे छानपैकी मिक्स करून झालं की आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी छानपैकी मऊ शिजेपर्यंत साधारण आपल्याला 3 वाफा ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर इकडे आपली भाजी शिजतीये तोपर्यंत इथे आपण ठेचा तयार करून घेऊयात. तर इथे एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर या तव्यामध्ये सुरुवातीला थोडंसं तेल घालायचं, साधारण अर्धा चमचा. आणि ही जी आपण सालं दुधी भोपळ्याची काढून घेतलेली आहेत ना, ही सालं आधी सुरुवातीला या तव्यामध्ये घालून आपल्याला परतून घ्यायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही सालं छान परतून घ्यायची आहेत. तर आता इकडे आपली सालं परतून होत आहेत. तर इकडे एक भाजीला आपली पहिली वाफ आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. हे एकदा परत एकदा छानपैकी असं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं मस्त, आणि परत झाकण ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला 2 वाफा अजून काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, सालांचा कलर संपूर्णपणे इथे बदललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि छान मस्त तेलावरती ही सालं परतून झालेली आहेत मस्त. आता ही सालं आपण एका खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात. तर ही सालं आता खलबत्त्यात काढून झाली की आता त्याच तव्यामध्ये इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि हिरव्या मिरच्या ह्या माझ्या तिखटाला जास्ती आहेत म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर तिखटाला कमी मिरच्या असतील तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. तर आता ह्या मिरच्यासुद्धा छानपैकी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. ह्याच्यावर छान डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या छान भाजून घ्यायच्या. तर हे बघा, छानपैकी डाग पडेपर्यंत इथे मिरच्या छानपैकी मी अशा दाबून दाबून भाजून घेतलेल्या आहेत. अशी मिरची भाजून घेतल्याने मिरची खाताना आपल्याला बाधत नाही, म्हणून मिरच्या शक्यतो कोणताही ठेचा असू देत तर तो मिरच्या भाजून घेणं गरजेचे आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि ह्या मिरच्यासुद्धा आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात. तर आता ह्या मिरच्यासुद्धा खलबत्त्यात काढून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आता आपण साधारण 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घालूयात आणि ह्याच्यामध्येच घालते आता मी चवीनुसार मीठ. आणि छानपैकी हे सर्व जिन्नस आपल्याला खलबत्त्यामध्ये छानपैकी असे कुटून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकाल इथे तुम्ही, तर आपला हा दुधी भोपळ्याच्या सालीचा इथे हा ठेचा बनवून तयार आहे. मस्त. ह्याच्या आधी पण मी भरपूर ठेच्यांचे प्रकार अपलोड केलेले आहेत व्हिडिओ सगळे, जरूर जाऊन बघा. तर हे बघा, हा आपला ठेचा इथे बनवून तयार आहे. आता आपण हा सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे छानपैकी अशा साधारण 3 ते 4 वाफा मी या भाजीच्या काढून घेतलेल्या आहेत आणि छानपैकी दुधीसुद्धा आपला मऊ झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही. अशा वाफा काढून घेतल्याने की त्याची चव खूप छान उतरते. हे बघा, मस्त का सुंदर सुगंध येतोय. आता 3 ते 4 वाफा काढून झाल्या की ह्याच्यामध्ये आता आपण बेसिक मसाले घालून घेऊयात. तर इथे साधारण पाव चमचा हळद घालतीये, त्याच्यानंतर चवीनुसार लाल तिखट, त्याच्यानंतर यामध्येच घालतीये 1 चमचाभर धनेपूड आणि यामध्ये घालतीये आता मी 1 चमचाभर गोडा मसाला. तुमच्याकडे ठेवणीतला कोणताही मसाला असेल तो घातला तरी सुद्धा चालेल किंवा याऐवजी तुम्ही गरम मसाला जरी घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हे छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मस्त हे देखील छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे सर्व मिक्स करून झालं की फक्त थोडंसं ह्याच्या अंगापुरतंच ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप पाणी घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला हवं असेल, ग्रेव्ही करायची असेल तर मग पाण्याचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि सुक्या लाल मिरच्याच्या ऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरच्या जरी घातल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता ह्यामध्ये एक संधपणा यावा म्हणून यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालतीये. हे देखील छान मिक्स करून घेऊया त्याच्यासोबत. आणि हे मिक्स करून झालं की परत ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला अजून एक आपण दणदणून वाफ काढून घेऊयात. तर इथे अजून एक ह्याला छानपैकी मी दणकून अशी वाफ काढलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसती ऑलरेडी भाजी आपली. हे बघा, आणि भोपळा सुद्धा छानपैकी आपला वाफेवरती शिजवून तयार आहे. हे बघा, तुटला म्हणजे तोडला तर इझिली तुटतोय, जबरदस्त. हे मिक्स करून झालं परत एकदा की यामध्ये थोडासा मी इथे थोडासा गूळ घालतीये. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मिक्स करून घेऊयात आणि थोडासा गूळ ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला विरघळवून घेऊयात.
तर इथे छानपैकी गूळसुद्धा ह्याच्यामध्ये विरघळून झालेला आहे आणि ऑलरेडी भाजी खूप सुंदर दिसतीये. चवीला सुद्धा अशी वाफेवरती शिजवलेली भाजी आहे ना, अतिशय रुचकर लागते खाण्यासाठी. तुम्ही ही मुलांना शाळेच्या डब्यामध्ये किंवा नवऱ्याला डब्यात देऊ शकता, अतिशय सुंदर होते. आता ही भाजी संपूर्णपणे आपली शिजलेली आहे. साधारण ती 3 वाफा काढून घेतल्यानंतर भाजी मऊ होते आणि नंतर परत झाकण ठेवून परत एक वाफ दिली की भाजी 4 वाफांमध्ये छान शिजल्या जाते दुधीची. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी आपली सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली दुधी भोपळ्याची ही सुकी भाजी आणि त्याच्यासोबतच त्याच्या सालीचा इथे ठेचा हा बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतात दोन्ही पण पदार्थ आणि सालीमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे साली फेकून न देता त्याचा आपण असा ठेचा तयार करू शकतो. जरूर करून बघा अशा पद्धतीने ही भाजी आणि हा ठेचा जरूर तुम्हाला आवडतील ह्याची मला खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा ही भाजी आणि हा ठेचा खूप आवडेल ह्याची मला खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.